आणि बाजरीची भाकरी अशा प्रकारे बघा टम्म फुगली जाते, अगदी छान असा पापुंद्रा येतो आणि पातळसर अशा प्रकारची मऊ लुसलुशीत खमंग भाक. व्हिडिओला सुरुवात करूयात. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी नेहमी आपल्याला मोठ्या परातीचा किंवा ताटाचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये पीठ आहे ते व्यवस्थित मळता येतं. तर बाजरीचं पीठ इथं मी चाळणीने चाळून घेतलं, जेणेकरून यामध्ये काही चाळ असेल किंवा अख्खी बाजरी गेलेली असेल ती देखील बाजूला निघते. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ही बाजरीची भाकरी आहे ती व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. तर पाणी हे आपल्याला एकदम खूप सारं घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं. तर थोडं थोडं पाणी घालून ही हे पीठ आहे ते मी व्यवस्थित असं मळून घेते. तर भाकरीचं पीठ मळत असताना जास्तही घट्ट नाही ठेवायचं आणि जास्तही पातळ नाही करायचं, अगदी सैलसर अशा प्रकारचं मीडियम कन्सिस्टन्सीवरतीचं हे पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी आहे ती टम्म फुगली जाते. तर इथं तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी लावत ही भाकरी आहे, भाकरीचं पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेते. तुम्हाला भाकरी कितपत मोठी पाहिजे त्यानुसार याचा गोळा तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथं मी मला जेवढी भाकरी बनवायची आहे मोठी तेवढा उंडा मी या ठिकाणी तोडून घेते या पिठाचा आणि उरलेला बाजूला ठेवून देते. चला तर मग आता भाकरी थापण्यासाठी घेऊयात. तर त्याच ताटामध्ये आता मी बाजरीचं पीठ आहे ते चाळून घेत आहे चाळणीने. याच्यावरती आपल्याला भाकरी थापायची आहे. तर भाकरी थापण्या अगोदर हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे बाजरीचं, जेणेकरून भाकरीचं पीठ आहे ते हाताला चिकटलं जात नाही आणि भाकरी या पद्धतीने गोलाकार फिरली जाते. तर बोटांच्या मदतीने ही भाकरी आपल्याला थापत थापत मोठी करायची आहे या पद्धतीने. इकडे बघू शकता तुम्ही, भाकरीचं पीठ जर हाताला चिकटत असेल तर अधुकरी थापलेली आहे. चला तर ही भाकरी आपण तव्यामध्ये टाकूयात. तर भाकरीची थापलेली बाजू खालच्या बाजूने करायची आणि जी पिठाची बाजू आहे ती वरच्या बाजूने. गॅस हा फुल केलेला आहे, तवा व्यवस्थित तापलेला आहे. आता याच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. तर सर्व ठिकाणी पाणी व्यवस्थित असं लावायचं आहे. तर सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे भाकरीवरचं पाणी जोपर्यंत ओलं आहे तोपर्यंतच ह्या भाकरीची आपल्याला पलटी करून घ्यायची आहे, नाहीतर भाकरीला वरच्या बाजूने क्रॅक जातात. वरच्या बाजूने भाकरी अगदी थोडीशी सुकलेली आहे आणि थोडीशी ओलसर आहे तोपर्यंतच ही भाकरी मी पलटून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने देखील ही भाकरी आपण व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर भाजून घ्यायची आहे. तर इकडं एका बाजूने ही भाकरी व्यवस्थित अशी भाजलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजूने ही भाकरी पलटी करून टाकूयात. इथं तुम्ही बघू शकता ही भाकरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर तुम्ही ह्या टिप्स फॉलो केल्या तर तुमची भाकरी व्यवस्थित अशी टम्म फुगली जाते. भाकरीला छान असा पापुंद्रा येतो, अगदी खरपूस अशा प्रकारचे मऊसर भाकरी तुमची बनवून तयार होते.
आजची व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चल चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.